तुळजापूर तालुक्यातील अणदूर येथील पौर्णिमा संस्थेच्या वतीने कैलासवासी लक्ष्मण चव्हाण यांच्या पुण्यस्मरण दिनानिमित्त अणदूर येथे मोतीबिंदू शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरामध्ये डॉक्टर गिरीश पाटील, अविनाश चव्हाण, कल्पना चव्हाण, परमेश्वर घाडगे यांनी एकूण दोनशे सत्त्याण्णव व्यक्तींची तपासणी केली. या सामाजिक उपक्रमाचे सर्वत्र कौतुक केले जात आहे. शिबिरामध्ये तपासणी दरम्यान एकोणतीस व्यक्ती हे मोतीबिंदू झाल्याचे दिसून आले. यापैकी पंधरा रुग्ण शस्त्रक्रिया करण्यास तयार झाले. त्या रुग्णांना मोफत पुणे येथील बुधराणी हॉस्पिटल येथे मोतीबिंदूची शस्त्रक्रिया करण्यात आली. शस्त्रक्रिया झालेल्या रुग्णांचा पौर्णिमा संस्थेच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी डॉक्टर गिरीश पाटील, अविनाश चव्हाण, कल्पना चव्हाण, परमेश्वर घाडगे, संस्थेच्या अध्यक्षा सुजाता चव्हाण, नागेश चव्हाण, राजश्री चव्हाण, अनुराधा पापडे, चंपा सूर्यवंशी, विजया कंदले, विशाखा मुखरे, अंजली भालेराव, वैजयंती गोवे, लक्ष्मी गायकवाड, कल्पना क्षीरसागर, विक्रम शिंदे, नागनाथ चव्हाण, बानुबाई राठोड, महादेव राठोड, आशा कार्यकर्त्या, अंगणवाडी ताई आदी उपस्थित होते.